नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आलो आहे अयोध्या नगरीमध्ये. अयोध्या नगरीमध्ये आपण आलो असता आज थेट अयोध्या नगरीमध्ये आपण शरयू नदी या ठिकाणी आलेलो आहे. आणि शरयू नदी या ठिकाणी आलो असता या स-, या नदीमध्ये महत्त्वाचं म्हणजे की या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक भक्त एक, अ, स्नान सुद्धा करण्याकरता येत असते. आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण भाविक भक्त याच, अ, नदीमध्ये स्नान करत आहे आणि महत्त्वाची एक नदी म्हणून हे गणल्या गेलेली आहे. आणि विशेषतः या शरयू नदीमध्ये अयोध्याला जो कोणी भक्त येतो तो भक्त या शरयू नदीमध्ये स्नान सुद्धा करतो. आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी लाखोच्या वर भक्त दाखल झालेले आहे आणि भक्त दाखल झालेले असत्या संपूर्ण भारतासह या ठिकाणी या शरयू नदीमध्ये भक्त दाखल झालेले आहे. अशातच भक्तगण दाखल झाले असता आपल्यासोबत काही भक्तगण आहे तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया.
जय श्रीराम सर.
जय श्रीराम. आपण कुठून आलेले?
मी परळी वैजनाथ, जिल्हा बीड, महाराष्ट्र येथून आलेलो आहे आणि साधारण दरवर्षी प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यावं आणि त्यातल्या त्यात गेल्या वर्षी म्हणजे बावीस जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्री यांनी आपल्या प्रभू लल्लाची स्थापना केल्यानंतर माझं सौभाग्य आहे की मी पहिल्यांदा चालू आहे आणि खूपच छान अयोध्या आणि आता सध्या महाकुंभ असल्यामुळं अ, परिसर इतका गजबजून गेला आहे, धार्मिक वातावरण, अ, सर्वच, अ, म्हणजे लोक आनंदी आणि आम्ही सुद्धा मित्र कंपनी म्हणजे आम्ही एक सत्याऐंशी बॅच आहे आमची, अ, मित्रमंडळींची, त्यांच्यासोबत आम्ही सर्वजण ह्या, अ, नेपाळ दौरा प्लस प्रयागराज कुंभ, अ, अयोध्या नगरी आणि काशी असा आमचा प्रोग्राम आहे.
प्रयागराजून आपण आले काय?
हो, नाही, जायचंय आता.
नाही जायचं आहे.
जायचं आहे. राम मंदिरामधून आले का?
हा, राम मंदिराचं दर्शन काल घेतलं, हनुमानगडीचं दर्शन घेतलं आणि आज आम्ही शरयू नदीचं म्हणजे दर्शन आणि स्नान करण्यासाठी आलो आहोत.
आपण काय सांगाल?
नंबर एक कार्यक्रम आहे.
कुठला?
अं, हे रा- बावीस जानेवारीचा.
बावीस जानेवारी.
हा.
आपण काय सांगाल?
मस्त कार्यक्रम आहे आणि इथं सगळं आनंदी वातावरण असल्यामुळं सगळ्याचं समाधान लाभलेलं आहे आम्हाला.
या ठिकाणी भाविक भक्तांमध्ये एक आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण सुद्धा आपल्याला दिसत आहे. पुन्हा आपल्यासोबत, अ, काही, अ, भक्तगण आहे. अ, क्या नाम है आपका?
साकेत सिंह,
कहाँ से आए आप?
गया, बिहार।
बिहार से. कैसा लगा आपको शरयू नदी में आके?
मुझे बहुत बढ़िया लगा।
स्नान किया क्या आपने?
जी सर, स्नान के लिए।
स्नान किया? आपने किया स्नान?
किए।
क्या महत्व है स्नान का यहाँ का?
बहुत अच्छा लगा, बहुत पुण्य मिलता है स्नान करने से सरयू नदी में।
क्या महत्व लगता है? कहाँ से आए आप?
गया बिहार से।
बिहार से आए. और जैसे पहली बार आए क्या आप?
पहली बार आई है।
पहली बार आते हैं, कैसा लग रहा है यहाँ पे आपको?
तो अच्छा लग रहा है, एकदम शांति मिल रहा है, जगह बहुत अच्छा लग रहा है, यहाँ का मिट्टी बहुत अच्छा लगता है देखने में, बहुत अच्छा है। अयोध्या नगरी बहुत अच्छा है।
आपण बघू शकतो का हे जे भक्तगण होते हे बिहार या ठिकाणून आले होते आणि असे भरपूर असे भक्तगण या ठिकाणी दाखल झालेले आहे. आपण बघू शकतो का हेच ते एक अ, अयोध्या शहरातील प्रया अयोध्या शहरातील शरयू हे एक अ, मन नदी आहे आणि या शरयू नदीमध्ये संपूर्ण भाविक भक्त मोठा श्रद्धेने अ, स्नान सुद्धा करत आहे आणि अ, या ठिकाणी आल्यावर अ, प्रत्येक भाविक भक्त स्नान केल्याशिवाय जात नाही. आपण बघू शकतो सध्या आता आपण नदीच्या पात्रावर आलेलो आहे आणि हे नदीचं पात्र आहे आणि या नदीच्या पात्रावर प्रत्येकजण स्नान सुद्धा करत आहे. कहाँ से आए आप?
यहाँ से नहीं, यहीं के हैं।
यही के है, यही के अयोध्या के है. क्या बोलते हैं ये जो शरयू नदी के बारे में क्या बोलेंगे आप?
क्या बोलेंगे, क्या कुंभ मेला चल रहा है यहाँ अयोध्या नगरी में, और क्या समझ लीजिए वहाँ प्रयागराज में कुंभ मेला चल, यहाँ भी भीड़ है, वहाँ से आए हैं।
क्या भी है, हर साल की रहा यही साल भी भीड़ है.
आपके लिए आपके लिए ज़्यादा भीड़ है ना, ज़्यादा दिन चला हुआ माघ मेला ना, ऐसे दो तीन दिन चलता है, ऐसे ज़्यादा दिन चला हुआ है। अब एक महीना ही चलेगा, समझ लो भीड़ चलेगी राम मंदिर की वजह से।
राम मंदिर, जैसे राम मंदिर को एक साल हो गए ना प्राण प्रतिष्ठा हो के, और यहाँ पे आके आपको क्या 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 महसूस हुआ?
हाँ, एक साल हो गया। हाँ हाँ। अरे तो हम तो यहीं के हैं ना, अयोध्या के हैं।
आणि बार बार देखते हैं आप ये, बार बार आते हैं आप?
हाँ हाँ, तो अब तो मेन भीड़ बढ़ रही है ना, वो भीड़ अच्छा लगता है जब बढ़ती है तो हाँ, कमाई भी होता है।
चलो ठीक आहे. आते जसं जसं आपण बघू शकतो का हे भक्तगण आहे आणि हे प्रॉपर इथीलच अयोध्याचे आहे. आणि आता आपण अ, न, नदीच्या पात्रामध्ये आलेलो आहे आणि हा नदीचा पात्र आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी भक्तगण, प्रत्येक भक्त या ठिकाणी येऊन स्नान सुद्धा करतो आणि हेच ते पवित्र स्थान म्हणून गणल्या गेलेलं आहे. आणि पवित्र स्थान गणल्या गेलं असता या ठिकाणी येणारा प्रत्येक भक्तगण स्नान केल्याशिवाय जात नाही. आणि विशेषतः हेच ते नदी सध्या आपण शरयू नदीच्या पात्रावर उभा आहे आणि माझ्या पाठीमागं भरपूर असा मोठा भारतात गणल्या गेलेला एक मोठा समुद्र सुद्धा आहे. आणि अशा प्रकारे हे जे आपण दृश्य पाहिलेले आहे हे अयोध्या नगरीतील शरयू या ठिकाणचे आहे. तर अशा प्रकारे आपण पुन्हा आपल्यासोबत काही भक्तगण आहेत तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. काही या ठिकाणी ब- आहे, कहाँ से आए आप? कहाँ से आए?
भद्राचలం.
कहाँ से आए बोला?
नहीं, हिंदी नहीं, तेलुगु आता. तेलुगु.
तेलुगु, तेलुगु हिंदी नाही जमती.
तेलुगु.
हे तेलुगुवासी आहे, त्यांच्यामुळे यांना अ, तेलुगू मधून बोली आहे.
బాగుంది, చాలా బాగుంది చూడడానికి. ఇదే ఫస్ట్ టైం ఇక్కడికి రావడం. భద్రాచలం నుంచి వచ్చాము. మాది భద్రాచలం, మాది ఆంధ్ర, తెలంగాణ కాదు, ఆంధ్రప్రదేశ్ మాది. ఇది చూడడానికి చాలా బాగుంది. ఇది ఫస్ట్ టైం మేము ఇక్కడికి రావడం. కాశీ నుంచి ఇక్కడికి వచ్చాము. కాశీ వెళ్ళాము, కాశీ నుంచి ఇక్కడికి వచ్చాము. చూడడానికి చాలా బాగుంది. ఫిఫ్టీ మెంబర్స్ వచ్చాము భద్రాచలం నుంచి. చాలా చాలా బాగుంది.
हे, हे जे होते हे आपल्यासोबत हे तेलुगू, हे तेलुगू या राज्यातून आलेले आहे आणि तेलुगू या ठिकाणून आले असता यांनी त्यांच्या तेलुगू भाषेमध्ये या शरयू नदीचं महत्त्व काय आहे हे सुद्धा आपल्या एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रावर सांगितलेले आहे. जस, जसं की आपण बघू शकतो का या ठिकाणी राजस्थानहून सुद्धा काही भक्तगण या ठिकाणी दाखल झालेले आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. कहाँ से आए आप?
हम बोलो तो.
राजस्थान सिरोही से.
राजस्थान सिरोही से, आबू, आबू पर्वत माउंट आबू से आए हम. हमारा पूरा ग्रुप है, हम चालीस जने बस लेके आए हैं और यहाँ से नेपाल जाएंगे. श्री राम के दर्शन हुए, बहुत ही शानदार. और योगी जी ने यहाँ पे इतनी व्यवस्था की है कि यूपी को बदल दिया है योगी जी ने. तो पूरे भारत में योगी जी जैसा शासन आना चाहिए, यही हमारा कहना है.
और आप शरयू नदी में आए तो कैसा लगा आपको?
सरयू नदी में बहुत अच्छा लगा. भगवान राम के जितनी भी वो या-, यादगार है वो इनसे जुड़ी हुई है और भगवान राम भी इसमें समाये हुए थे. हाँ, यानी पूरे जो जीवन का जो पुण्य होता है वो स्नान करने के बाद प्राप्त होता है यहाँ पर.
बघा, आपण बघू शकतो का या ठिकाणी हे संपूर्ण हे राजस्थानहून या ठिकाणी थेट अयोध्याला दाखल झालेले आहे. आपण बघू शकतो त्या अयोध्याला दाखल झाले असता या ठिकाणी भरपूर असे भक्तगण सुद्धा या ठिकाणी आलेले आहे आणि आपण सध्या थेट थेट एम बी न्यूजची टीम अयोध्याला पोहोचलेली आहे आणि थेट आपण हे सर्व दृश्य थेट अयोध्याहून बघत आहे. हेच ते अयोध्या आहे.